तर बाबांनो, विषय असा आहे की नाही, माझ्या नावानं, trucklover bandya या नावानं चार पाच आयडिया ओपन केल्यात आणि यूट्यूबला पण माझ्या नावानं अकाउंट काढल्यात आणि रांडे यांनी यूट्यूबवाल्याच्याकडनं लाख लाख रुपये पेमेंट उचलल्यात. तर तुम्ही त्या आयडियासनी रिपोर्ट मारा. आणि फक्त मी जोपर्यंत शांतीत तुम्हाला गोडीत सांगायला लागलोय, जर का मला तुमचं ॲड्रेस जर घावला, तुमच्या बहिणीला घरात येऊन जाऊणार सप्पय.
आपण गावला तर आपण ऍड्रेस हुडकून त्याच्या आई बहिणीला जातो की मी का टेन्शन करायचं भाऊ तू आपण टेन्शन नको घेऊ.
तुमच्या आईची पुच्ची गोडीत सांगायला लावली, आयडिया डिलीट करा. जर का ज्या दिवशी मला आयडी तुमची गावल आणि तुमचा पत्त्या गावल, त्या दिवशी तुमची बहीण माझ्या खाली असणार.
टप्प्यात आला की कार्यक्रम हे होणार fix.
हा. तुमच्या आईची पुच्ची नीट गोडीत सांगायला लावली तुम्हाला आणि नीट स्पष्ट भाषेत, साधे सिंपल भाषेत सांगायला लावली, आयडिया उडवा.
हा.
त्या दिवशी आयडी घावल आणि तुमचा पत्त्या गावल, त्या दिवशी तुमच्या आईला हेप्पलणार.
हा, त्या दिवशी कार्यक्रम. फिक्स कार्यक्रम होणार आहे.
कळलं?
ए, कसा आहे पिक्चर टाईप?
हा, तुमच्या आईला हेप्पलणार म्हणजे.